नमस्कार मित्रांनो, आमची कंपनी प्रॉपर CK engineering Surat गुजरातवरून आहे. ॲक्च्युली आम्ही डिस्पोजेबल मशिनरीजमध्ये वर्किंग करतो. डिस्पोजलमध्ये जे ड्रोन, पत्रवाडी, नाश्ता प्लेट रेग्युलर लागणारी जी पण वस्तू आहे ना, ती वस्तूमध्ये आम्ही मशिनरीज रेडी करतो. आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. 2011पासून आमची इन्व्हेस्टर चालू आहे. आता आमचं लगभग 15 वर्षापासून आम्ही ही कंपनी घेऊन बसलो आहे. आमचा मिनिंग हाच आहे की आम्ही कस्टमरांना घरी बसल्या एक छोटा गृह उद्योग सुरू करून देऊ शकतो. आम्ही इथं नेवासा एक्झिबिशनमध्ये गेल्या 3 दिवसपासून रनिंग करतोय. इथं आमच्याकडे 2 टाईप्समध्ये मशिनरीज अवेलेबल आहे. हे ऑल इन वन मशीन आहे. याच्यामध्ये ड्रोन, पत्रावळी, नाश्ता प्लेट सगळं काही तुम्ही ऑल इन वन मशीनमध्ये रनिंग करू शकता. प्लस आम्ही कस्टमरांसाठी एक न्यू उद्योग घेऊन आलो आहे की घरी बसल्या बचत गटच्या लेडीज किंवा जे पण आपले वडीलधारे एजेड माणसं असतील ते पण ह्या मशीनमध्ये रनिंग करू शकता. अगदी ऑटोमॅटिकली मशीन आहे. बॅक साईड तुम्ही बघू शकता, 6 रोलची रनिंग आहे. ऑटोमॅटिकली पुढे पेपर खेचला जातो. फक्त घरी बसल्या बसल्या तुम्हाला पॅकिंगच करायची आहे आणि आरामात तुम्ही घरी बसून 30 ते 40 हजार रुपये इन्कम या मशीनमधून कमवू शकता. आमचे मशीन्स ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही सप्लाय करतो. प्रॉपर मॅन्युफॅक्चरिंग आमची सुरत गुजरातमध्ये आहे. तिथे प्रत्येक वस्तूची मॅन्युफॅक्चरिंग होते. इवन those डायपासून तर तुम्हाला छोट्यातली छोटा स्पेअर पार्ट पण लागत असेल तर तो तुम्हाला तिथं उपलब्ध होऊन जाईल. याच्यानंतर हे सिंगल डाय ड्रोनचं मशीन आहे. याच्यामध्ये फक्त ड्रोनच बनतो, फुल्ली ऑटोमॅटिकलीच आहे. घरी अक्षी म्हणजे बचत गटच्या लेडीज पण असतील, महिला पण असतील, लहान मुलं पण असतील तर याच्यामध्ये रनिंग करू शकता. फक्त घरी बसून बसून पॅकिंगच करायची आहे. इथं आपलं कृषी उद्योग ऑलरेडी 3 दिवसपासून चालूच आहे, तर तुम्ही प्रदर्शनाला भेट द्या. 3 दिवसपासून आपण रनिंग करतोय. उद्याचा अक्षय तृतीया निमित्त बेस्ट ऑफर आहे की तुम्ही जे पण रेडी प्रोडक्शन बनवताय ते कंपनी रिटर्न घेणार आहे. बनवण्यासाठी जे पण कच्चा माल लागतोय तो कंपनी तुम्हाला म्हणजे होलसेलरांचे कॉन्टॅक्ट तुम्हाला प्रोव्हाइड करून देतील. तर तुम्ही आजच कृषी उद्योगाला इथं एक भेट द्या आणि तुम्हाला चांगली घरी बसल्या एक बिझनेसची संधी भेटते आहे, तर संधीचा तुम्ही लाभ घ्या. आम्हाला कॉन्टॅक्ट करा 9909775046वर. या नंबरवर तुम्ही कॉल करून प्रदर्शनाची भेट किंवा इतर अजून एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पण तुम्हाला भेटू शकते.